नमस्कार, मी प्रिया. प्रियाच्या सोपी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर सगळ्यात अगोदर तुम्हा सर्वांना गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा आले म्हणजे मोदक तर हे होणारच. गणपती बाप्पाला तर हे मोदक खूप आवडतातच, तर गणपती बाप्पांसोबत लहान मुलांनासुद्धा हे मोदक खूपच आवडतात. आणि हे मोदक अगदी कमी साहित्यामध्ये आणि झटपट होणारे, गॅस न पेटवता होणारी ही मोदकची रेसिपी आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी ओरिओचे 3 बिस्किट पॅकेट घेतलेले आहेत. तुम्हाला जे बिस्किट आवडत असेल त्याचासुद्धा तुम्ही मोदक बनवू शकता. आपण इथे काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, हे ऑप्शनल आहेत. त्यामध्ये मी काजू, बदाम, अक्रोड आणि थोडीशी साखर आणि विलायचीची पावडर घेतली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट्स घेऊ शकता, हे ऑप्शनल आहेत. इथे मी कोमट दूध घेतलेलं आहे. रूम टेम्परेचरवर हे दूध करून घेतलेलं आहे. नंतर हा आपला मोदकाचा साचा आहे, यामध्ये आपण मोदक बनवून घेणार आहेत. तर हे जे ड्रायफ्रूट्स आहेत हे अगोदर मी कट करून घेणार आहे. काजू आणि बदामाचे मी छोटे छोटे काप करून घेणार आहे. जर तुम्हाला हे असे काप आवडत नसतील तर तुम्ही मिक्सरला अगदी जाडसरसुद्धा फिरवून घेऊ शकता, पण मी इथे चाकूने बारीक बारीक कट करून घेणार आहे. इथे आपले काजू बदामाचे काप तयार करून झालेले आहेत. आता हे बिस्किट आपण फोडून घेणार आहेत. एका बिस्किटा पॉकेटामध्ये 5 बिस्किटे येतात, तर इथे मी 3 बिस्किट पॅकेट घेतलेले आहेत. आपण हे सर्व बिस्किट एका वाटीमध्ये काढून घेणार आहेत. आता आपण हे जे बिस्किट आहे त्याची क्रीम अलग करणार आहेत आणि बिस्किट अलग करून घेणार आहेत. आपण या बिस्किटाची क्रीम एका वाटीमध्ये काढून घेणार आहेत आणि बिस्किट आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहेत. सर्व बिस्किटाची क्रीम आपण काढून घेणार आहेत. अशा प्रकारचे मोदक लहान मुलांना तर खूपच आवडतात. एक वेळेस ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि जे आपण बिस्किट घेतले होते ते आता आपण त्याचा बारीक चुरा करून घेणार आहेत आणि मिक्सरला आपण हे बारीक त्याची पावडर करून घेणार आहेत. इथे आपली एक एवढी क्रीम जमा झालेली आहे, त्यामध्ये थोडीशी आपण साखर टाकणार आहेत, कारण थोडंसं जास्त गोड व्हावं म्हणून अगदी 1 ते 1.5 चमचा आपण इथे साखर टाकलेली आहे. आता हे आपण मिक्सरला बारीक फिरवून घेणार आहेत. आपण त्याची एकदम बारीक पावडर करणार आहेत. बघू शकता तुम्ही, आपण बिस्किटाची एकदम बारीक पावडर केलेली आहे.
एका वाटीमध्ये ही पावडर काढून घ्यायची. त्यासोबतच विलायची पावडर अर्धा चमचा आणि जे आपण काजू बदामाचे काप घेतले होते ते सुद्धा आपण त्यामध्ये टाकणार आहेत. हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये आपण दूध टाकून घेणार आहेत. तर दूध हे आपल्याला एकदाच टाकायचं नाही, आपल्याला जसं लागेल तसं तसं आपण दूध टाकून घेणार आहेत. इथे मी सगळ्यात अगोदर 4 चमचे दूध टाकलेलं आहे आणि 1 चमचा तूप टाकून घेतलेला आहे. आता आपण याचा एक घट्ट गोळा मळून घेणार आहेत. दूध एकदाच टाकायचं नाही, तुमच्याकडे जेवढे जास्त बिस्किट आहे त्यानुसारच तुम्ही दूध घेऊ शकता. जर तुमच्याकडे जास्त बिस्किटाचं असतील तर तुम्ही जास्त दूध वापरू शकता आणि जर कमी असेल तर त्यानुसार थोडं थोडं टाकून आपण दूध टाकू टाकू पीठ मळून घेणार आहेत. परत मी थोडंसं अजून 2 ते 3 चमचे दूध टाकून घेणार आहे. यामध्ये एकदाच दूध ओतून घ्यायचं नाही, थोडं थोडंसं करून आपल्याला दूध टाकून घ्यायचं आहे. इथे मला एक 5 ते 6 चमचे दूध लागलेलं आहे. आता आपण याचा एक घट्ट गोळा मळून तयार केलेला आहे. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे हा गोळा मळून घ्यायचा, म्हणजे याचे मोदक वळायला आपल्याला सोपे पडतील. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. आपला गोळा बनवून तयार झालेला आहे. हा मी मोदकाचा साचा घेतलेला आहे. याला अगदी थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि तूप सर्व बाजूने व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे आपल्याला साच्याला. आता जे आपण बिस्किटाचं पीठ मळलेलं होतं त्याचा एक छोटा गोळा हातावर तयार करायचा आणि साच्यामध्ये ठेवून द्यायचा आहे आपल्याला. वर जास्तीचं आलेलं पीठ काढून टाकायचं आणि मध्ये आपल्याला त्याची एक खोल वाटी तयार करून घ्यायची आहे. बिस्किट आपल्याला साच्यामध्ये व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे, कारण ही जी खोल वाटी आहे यामध्ये आपण ही जी क्रीम आहे आपली ती आपण त्यामध्ये टाकणार आहेत. आणि ही जी आपण क्रीम बाजूला काढली होती त्याचा एक छोटा गोळा करून आपल्याला आपण जी खोल वाटी बनवली होती त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि वरून थोडंसं अजून पीठ लावून आपल्याला साच्यामध्ये मोदक व्यवस्थित प्रेस करून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, आपला मोदक तयार झालेला आहे. साच्यामधून मोदक काढून घ्यायचा. खूप सुंदर मोदक आपला खूपच छान तयार झालेला आहे आणि त्याच्या लेयर्ससुद्धा खूप छान पडलेले आहेत. मध्ये ड्रायफ्रूटसुद्धा खूप छान दिसत आहेत.
आपला एक मोदक बनवून तयार झालेला आहे. अशाच प्रकारे मी दुसरा सुद्धा मोदक तुम्हाला बनवून दाखवते. थोडासा पिठाचा गोळा घेऊन साच्यामध्ये प्रेस करून घ्यायचा आहे. त्याला खोल वाटी करायची आणि त्यामध्ये आपली जी चॉकलेटची क्रीम आहे ती त्यामध्ये टाकून घ्यायची आहे आपल्याला. क्रीम त्यामध्ये टाकली की वरून थोडंसं बिस्किटाचं पीठ आपण लावून घेणार आहे. हा सुद्धा मोदक आपला तयार झालेला आहे. खूपच छान. बघू शकता तुम्ही मोदक किती सुंदर दिसत आहेत. अशाच प्रकारे राहिलेल्या पिठाचे सुद्धा आपण मोदक बनवून घेणार आहेत. इथे माझे एक 6 मोदक तयार झालेले आहेत. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका खमंग रेसिपीबरोबर. एक मोदक तुम्हाला मी कट करून सुद्धा दाखवते. त्यामध्ये जी चॉकलेटची क्रीम आहे तर ती खायला खूपच सुंदर लागते. मुलांना तर खूपच आवडेल. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.